घाटी गटामध्ये सातव्या क्रमांकाची जोडी जी आलेली आहे त्या जोडीचं नाव आहे महाकाली कुंभारली, अर्थात संकेतजी जाधव, कुंभारली चिपळूणहून आलेली ही जोडी, जी जोडी पळवली होती मुन्ना गुरव यानं. सुंदर आणि झकास जोडी पळाली होती 15 सेकंद 91 पॉईंट. मी विनंती करतो अंकुश भडशी, प्लीज आपण हे सातव्या क्रमांकाचं घाटी गटामधलं बक्षीस देण्यासाठी स्टेजवर या. विनंती असेल महाकाली कुंभारली संकेतदादा जाधव आणि त्यांच्या मित्रपरिवाराला विनंती असेल आपण सातव्या क्रमांकाचे मानकरी आहात, आपलं बक्षीस स्वीकारायचे आहे. यानंतर सहाव्या क्रमांकाची जोडी घाटी गटामधली संजय वामन सावंत पाली रत्नागिरीहून आलेली जोडी आणि या जोडीनं विक्रम या ठिकाणी नोंदवलाय. सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय. ड्रायव्हर होता तो छोट्या आणि वेळ घेतलाय 15 सेकंद 83 पॉईंट. विनंती असेल वामन साहेबांना प्लीज आपण संजयजी सावंत साहेबांना संतोषजी डिके आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस त्यांना सुपूर्द करावं. संजय वामन सावंत पाली. यानंतर आजच्या या स्पर्धेमधला घाटी गटामधला पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय रोशन सुहास प्रीत तांबेडी, तालुका संगमेश्वर. ड्रायव्हर होता तो रामू आणि या जोडीमध्ये पळणारी बैल होती सागर आणि बंड्या. वेळ घेतला तो 15 सेकंद 63 पॉईंट. विनंती असेल प्लीज आपण आपलं बक्षीस स्वीकारायला यायचंय आणि विनंती करतो आपल्या कोकरे ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय प्रकाशजी बुधर प्लीज आपण बक्षीस देण्यासाठी पुढे या. रोशन सुहास प्रीत तांबेडी संगमेश्वर, रामू ड्रायव्हर सागर आणि बंड्याची जोडी 15 सेकंद 63 पॉईंट. यानंतर आजच्या या स्पर्धेतला चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय तो संजय वामन सावंत पुन्हा एकदा धुमाकूळ घालतोय. पालीहून रत्नागिरीहून आलेली जोडी छोट्या जोडी पळवली होती आणि ती जोडी पुन्हा एकदा विक्रम प्रस्थापित करते. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरते 15 सेकंद 49 पॉईंट. विनंती असेल संजय गिमीर प्लीज आपल्या शुभ हस्ते आपण हे चौथ्या क्रमांकाचं चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस संजय वामन सावंत पालीकरांना सुपूर्द करायचं.
त्यानंतर या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी जोडी ठरते आतिश हर्षल इंदुलकर हेतलीवाले, तालुका संगमेश्वर आणि ड्रायव्हर होता तो रामू. शिवा आणि सोन्याची जोडी 15 सेकंद 34 पॉईंट एवढा वेळ घेऊन या स्पर्धेमधली तृतीय क्रमांकाची जोडी ठरते आहे ती हेतलीकरांची, इंदुलकरांची जोडी. विनंती करतो आमच्या या व्यासपीठावरून दत्तारामजी मांडवकर, प्लीज आपण हे बक्षीस आपल्या शुभहस्ते सुपूर्द करावं.
खाली जाऊन आलो, थोडीशी मुलाखत घेऊ.
त्यानंतर या घाटी गटातला द्वितीय क्रमांकाचा मानकरी, दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय स्वराज गुरव आरवली, तालुका संगमेश्वर आणि या जोडीचा ड्रायव्हर होता, जॅकी होता तो मुन्ना गुरव. सुंदर आणि बुलेटची अप्रतिम जोडी पळवली. वेळ घेतला होता 14 सेकंद 80 पॉईंट. विनंती असेल शैलेश जीवी, प्लीज आपल्याला विनंती करतो आपण घाटी गटातलं द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी स्वराज गुरव आरवली म्हणजे जितू अमेरेंचा बुलेट आणि पांढरा दादाचा सुंदर या जोडीला हे दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आपल्या शुभ हस्ते आपण सुपूर्द करावं. त्यानंतर या स्पर्धेतला अंतिम विजेता, महाविजेता म्हणून याची नोंद इतिहासामध्ये या कोकरे ग्रामस्थ आणि देवामंडप नगर मित्र परिवारच्या वतीने जी स्पर्धा संपन्न झाली, अंतिम विजेता जबरदस्त जोडी, देखणी जोडी, अर्णव सचिन हरेकर तुरळ संगमेश्वर. जी जोडी पळवली ती रुपेश किंगळकर, राजा आणि सर्जाची जोडी. वेळ घेतला होता 14 सेकंद 77 पॉईंट. विनंती असेल या ठिकाणी राजू गुरव, प्लीज आपल्या शुभ हस्ते आपण अंतिम विजेता असणाऱ्या अर्णव सचिन हरेकर तुरळ संगमेश्वर रुपेश किंगळकरला जोडी पळवली राजा सर्जाच्या जोडीला हे बक्षीस आपल्या शुभ हस्ते सुपूर्द करावं.
सर्व एकत्र आहे.
धन्यवाद. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न केलेला आहे.